भारताच्या तंत्रज्ञान क्षेत्रात एक नवा अध्याय लिहिला जातोय. स्वदेशी बनावटीची अत्याधुनिक आणि पर्यावरणपूरक हायड्रोजन ट्रेन, जी भारताला जागतिक स्तरावर एक वेगळी ओळख देऊन जाणार आहे. चला तर जाणून घेऊया या ट्रेनच्या प्रवासाबद्दल. आपल्या देशात तयार झालेल्या हायड्रोजन ट्रेनचे इंजिन हे फक्त एक तंत्रज्ञान नाही, तर देशाच्या आत्मनिर्भरतेचा गर्व आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मते या ट्रेनचं इंजिन जगातील सर्वाधिक बाराशे हॉर्स पॉवरचं इंजिन आहे. अश्विनी वैष्णव यांनी असं म्हटलंय की जगात फक्त चार देश अशा प्रकारची इंजिन बनवतात, पण भारताने स्वदेशी. आता पाहूया या ट्रेनची अद्भुत रचना. हायड्रोजनसाठी चार कंपार्टमेंट, चार बॅटरीज, दोनशे दहा किलोवॅटची पॉवर आणि हायड्रोजन सिलेंडरचे तीन कॅस्केट्स. ही टेक्नॉलॉजी भारताच्या रेल्वे क्षेत्रासाठी क्रांतिकारी ठरणार आहे. लवकरच ही ट्रेन हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर चाचणीसाठी धावणार आहे. तुम्हाला माहितीये का, ही ट्रेन न डिझेलवर चालते न विजेवर. यामध्ये हायड्रोजन इंधन वापरले जाते. स्वच्छ ऊर्जा, स्वच्छ भविष्य. सध्या हायड्रोजन ट्रेन ही जर्मनीमध्ये धावते आणि ती फक्त दोन डब्यांची. मात्र भारताने अधिक प्रगत आणि शक्तिशाली ट्रेन तयार केली आहे. हायड्रोजन इंधनवर चालणारी ही ट्रेन म्हणजे पर्यावरणासाठी वरदान आहे. हायड्रोजन बर्न करून आणि इंधन सेलच्या माध्यमातून ही वीज निर्माण होते, ज्यामुळे प्रदूषण होत नाही. भारतीय इंजिनियर्स आणि टेक्निशियन्सनी हे स्वदेशी तंत्रज्ञान सिद्ध करून दाखवले. अशा ट्रेनच्या निर्मितीमुळे आपल्याला जागतिक किंमत साखळीत एक महत्वाचं स्थान आहे. भारताची पहिली हायड्रोजन ट्रेन ही भारताची केवळ तांत्रिक प्रगतीच नव्हे, तर ती आपल्या स्वप्नांचं प्रतीक देखील आहे. ती एक स्वच्छ, स्वावलंबी आणि प्रगत भारताकडे नेणारी पाऊल वाट आहे. भारताच्या यशाची ही गाथा तुम्हाला कशी वाटली? अशाच अद्वितीय गोष्टी जाणून घेण्यासाठी Pahila Number चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या लाईक, कॉमेंट्स आणि शेअर्समुळे आम्हाला तुमच्यापर्यंत अधिक नवीन माहिती पोहोचवण्याची प्रेरणा मिळेल. भेटूया पुढच्या माहितीसह. धन्यवाद.